VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नमस्कार, VIS 24 तासमध्ये आपलं स्वागत. आपण आज आलेलो आहोत रुपालीताई ठोंबरे यांच्याकडं. आंबेगाव पठार या ठिकाणी एका लहान मुलावरती कुत्र्यांनी, चार कुत्र्यांनी हल्ला केलेला होता, ते जखमी केलेलं होतं. त्यावरती त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांनी काय मदत केली आहे आणि त्यांचं काय मत आहे.
आंबे पठार इथे चांद्रगंज जी सोसायटी आहे तिथे गुरुवारी चार कुत्र्यांनी, भटक्या कुत्र्यांनी एक 5 वर्षाचा समर्थ म्हणून लेकरू आहे, त्याला त्याच्यावर प्राणघातक हल्ला म्हणजे लचके तोडलेले लिटरली, आणि ते मूल आज भारती विद्यापीठमध्ये ICU मध्ये ऍडमिट आहे. मी कोणतीही मदत नाही, मी लोकप्रतिनिधी म्हणून ते कर्तव्य केलेलं आहे. मला आपल्याला इथे सांगायचं की त्या सोसायटीनी तक्रार केली होती पुणे मनपाला की बाबा भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय, तुम्ही त्यांचा बंदोबस्त करा. त्या तक्रारीवर कोणती कारवाई करण्यात आली नाही, त्याच्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे. जो मुलगा ज्याचे लचके तोडण्यात आलेत आज त्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि म्हणून भटके कुत्रे असल्यामुळे ही सर्वस्वी जबाबदारी पालिकेची आहे. मी पालिकेच्या आरोग्य प्रमुख सौ लीना बोराडे ज्या आहेत त्यांना निवेदन दिलेलं आहे, आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या मुलाच्या या दुर्घटनेला, या घटनेला पालिका जबाबदार आहे, तुम्ही त्याचे उपचार करण्याची जबाबदारी ही तुमची जबाबदारी आहे हेही त्यांना सांगितलेले आहे. त्याचे उपचार सुरू आहेत. मुळामध्ये मला इथे सांगायचं आहे की पालिकेचे कर्मचारी जे बिनकामाचे पगार घेतात त्यांचाही पगार आयुक्त साहेबांनी थांबवावा, कारण का पालिकेमध्ये नगरसेवक नाहीयेत, संपूर्ण कारभार हे प्रशासन बघतात आणि आपल्या लोकप्रतिनिधींनी, आपल्या अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेला जो भाग आहे तिथे जे नागरिकांना मूलभूत सुविधा गरजेच्या आहेत त्या पुरवणे, त्याची तत्परता करणे हे लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि मी ते केलेलं आहे. पुन्हा या पुणे शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा जो वावर वाढलेला आहे त्याची कारवाई त्वरित करावी, अन्यथा सगळी भटकी कुत्री ही मी पालिकेच्या केबिनमध्ये सोडणार, त्याला मला कोणताही पर्याय नाहीये. आणि मला श्वानप्रेमींना पण सांगायचंय की तुम्ही जेव्हा कुत्र्यांना खायला घालता तेव्हा तुमची जबाबदारी आहे, ती कुत्री जर मनुष्य मारत असतील तर त्याच्यामध्ये तुमच्यावरही गुन्हा दाखल आम्ही करू शकतो, परंतु भटकी कुत्री असल्यामुळे आम्ही पालिकेला जबाबदार धरलेले आहे. पाळीव कुत्री असती तर त्या मालकावर गुन्हा दाखल झाला असता. जे काही कुत्र्यांचं संगोपन आहे त्याच्यासाठी शासनाशी NGOनी बसून एक निवारा केंद्र काढणं गरजेचं आहे. तुम्हाला प्रेम आहे म्हणून तुम्ही रस्त्यावर, म्हणजे सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलंय की ठीक आहे कुत्र्यांवर प्रेम आहे, कुत्री जगली पाहिजे, पण तीच जर कुत्री मारत असतील, एखादा मनुष्याचा जीव घेत असेल तर तिथं ते तुमचं श्वान प्रेम उपयोगाचं नाही. तुमची श्वान तुम्हाला सांभाळता आली पाहिजे. ती भटकी असतील तर ते शासनाकडनं तुम्ही त्यांचं एक निवारा केंद्र उभं केलं पाहिजे. या सगळ्याची जबाबदारी त्या NGOची आहे, कारण का त्या मुलाचे जे हाल झाले, जे लचके तोडलेले आहेत ना, ते कुणीही बघू शकत नाही.
त्या पालकांच्या जागेवर जर माझ्यासारखे पालक असते तर मी सर्व कुत्र्यांना म्हणजे काय केलं असतं माझं मला माहिती आहे, म्हणजे अवघड आहे. आज त्याची आई ढसाढसा रडत होती, त्याच्या आजीने त्या चार कुत्र्यांपासून त्याचं संरक्षण केलेलं आहे आणि काय या भटक्या कुत्र्यांचा हल्ला त्या मुलावर ज्या पद्धतीने झाला, तो जरी एक दुर्दैवी परिस्थिती असली तरी ही परिस्थिती रस्त्यावर जे कुत्र्यांना तुम्ही खायला घालता ती जेव्हा व्हायलंट होतात तेव्हा त्याच्यामुळे जे त्यांना खायला घालतात त्यांच्यावरही गुन्हे दाखल करण्याची मी खरं मागणी, परंतु त्या कुत्र्यांना मला कोणी खायला घालताना असे व्हिडिओज वगैरे नाहीयेत, ती जबाबदारी पालिकेची असल्यामुळे त्या पद्धतीने तो विषय मार्गी लावलेला आहे आणि त्या अधिकाऱ्यांनी या मुलाचा सर्वस्वी खर्च करायला त्यांना मी सांगितलेला आहे. कारण का हा विनाकारणचा अपघात, त्या मुलाला आज त्याचं ऑपरेशन आहे, म्हणजे त्याला झोप लागावी, त्रास होऊ नये जखमांचा, म्हणून जी काही ट्रीटमेंट मी स्वतः बघून आलेली आहे, अवघड आहे. तर मला म्हणायचंय की माणसानी एवढंही निष्ठुर होऊ नये की जनावरांसाठी तुम्ही एखादा माणूस जर जिवंत मारणार असाल तर कायदा त्याला परवानगी देत नाही. पालिकेने या संघटने ज्या कोणी आहेत त्या संघटनेने पालिकेसोबत जावं, तुमच्या केंद्रामधनं तुम्ही आणावं, एखादी जागा घ्यावी आणि ही भटकी कुत्री एका ठिकाणी त्यांना छानपणे राहायला खायला अशी सुविधा करावी अशी माझी विनंती आहे. परंतु पुणे शहरात जो भटक्या कुत्र्यांचा विषय आहे, रात्री जर तुम्ही गेलात, मला आयुक्त साहेबांना सांगायचंय, एकदा रात्री फिरून बघा, 10 कुत्री मागं आणि आम्ही पुढं मोटरसायकलवर, मी स्वतः हे अनुभव घेतलेले आहेत की पाय वर घेऊन बसावं लागतं, म्हणजे जो चतुर आहे किंवा डोक्याने हे करेल तो वाचतो आणि जे बिचारे साधे आहेत त्यांच्या लक्षात येत नाही, कुत्रं भुंकल्यानंतर घाबरतात, त्यांना तो चावा बसतो आणि हे चावा जनावरांचा झाल्यानंतर रेबीजचे इंजेक्शन किंवा ट्रीटमेंट चांगली झाली नाही तर तो मनुष्य त्या प्राण्यासारखा वागतो. याची जबाबदारी जे कोण श्वानप्रेमी आहेत त्यांनी घ्यावी आणि मगच, कारण का लोक आणि प्राणी यातला मधला जो दुवा आहे ना तो तुम्हाला काढावा लागेल. रस्त्यावर भटकी कुत्री चालणार नाहीत, त्याच्यासाठी वेगळं जी काही उपाययोजना आहेत ती कराव्यात आणि या मुलाचे संपूर्ण उपचार पालिकेने कराव्यात. त्या पद्धतीने आरोग्य प्रमुख त्यांना भेटायला गेलेले आहेत आणि ती सर्वस्व जबाबदारी पालिकेने स्वीकारलेली आहे.
सध्या तो जो एरिया आहे चंद्रांगण म्हणून, तर तो सासवड विधानसभा मतदारसंघ व खडकवासला मतदारसंघ या दोन मतदारसंघांमध्ये येत आहेत. तर इथले हे दोन्ही पण जे आमदार आहेत निवडून आलेले, त्यांच्यापर्यंत ही घटना गेली असेल का नाही याबाबत आपण काय सांगाल?
मला माहित नाही त्यांच्यापर्यंत गेली की नाही, पण मला असं वाटतं आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा नगरसेवक असू द्या, तुम्ही कोणी असल्यावर तुमची ही रिस्पॉन्सिबिलिटी. मी पेठेतली नगरसेविका आहे, परंतु आपल्याला आपण ज्या खुर्चीवर बसलेलो आहोत ते कशासाठी बसलेलो आहोत?
म्हणूनच आम्हाला सांगायचं तर तुम्ही आज शुक्रवार पेठेमध्ये आहात, लोकप्रतिनिधी तुम्ही पूर्वी होता, आता प्रशासकीय राज आहे, परंतु जे प्रतिनिधी तिथं आहेत प्रॉपर त्या लोकांनी या बाबतीत का दखल घेतली नाही, त्यांनी घ्यावी का नाही याबाबत आपण काय?
त्यांनी घेतलीच पाहिजे. जर त्यांना हा प्रकार 2 दिवसापूर्वी कळला नसेल तर त्यांनी ती माहिती घेऊन त्वरित त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि लोकप्रतिनिधी असतातच असे, म्हणजे मला मोबाईलवरनच तो प्रकार कळला, मी त्याच्या वडिलांचा नंबर काढला, मी तेव्हा लग्नाला चालले होते. पण एकाच्या सुखात जाण्यापेक्षा एकाच्या दुःखामध्ये जाऊन त्याच्या पुढे चार पावलं उभं राहणं हे लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. नाही की नको त्या गोष्टीवर तुम्ही एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा पुन्हा सांगते, पुणे शहरामध्ये नागरिकांना ज्या ज्या मूलभूत गरजा गरजेच्या आहेत तेच काम लोकप्रतिनिधींनी करणं गरजेचं आहे.
तर आपल्यासोबत होत्या रुपालीताई ठोंबरे, त्यांनी जे मत मांडले, प्रशासकांनी या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. जे मोकाट सुटलेली श्वान आहेत त्यांचा बंदोबस्त करणं आवश्यक आहे. VIS 24 ताससाठी विश्वास जगताप, पुणे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.